झालं का खेळून? झालं का? इकडे बघ, इकडे बघ बब्या. झालं ना? इतके वेळ खेळायला मग तेच म्हणतो तो, चल झोपाय, चल झोपाय. हां, झोपाय म्हणलं ना, चल बोललो होतं का नाही? <laughs> त्याला आता राग आलाय, मी त्याला खेळता खेळता आणलंय म्हणून. बरं उद्या खेळ ना, सकाळी खेळ. हां बब्या, हो हो सकाळी खेळ ना, सकाळी खेळ. ए उलटे कामं नको करू, झोपायचे आता. Babdya, ए हिरो, बब्या, Babdya. हा मग तेच सांगतो, उलटे कामं नको करू, पाडापाडी करू नको काय. आता झोपायचे गपचूप. नाही काय काय लोही चॅप्टर आहे. काय भाऊ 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 Babdya भाऊ ए हिरो. आता झोपा आता गपचूप Babdya, Babdya आता गपचूप झोपायचं, बस झालं आता. हां ए ए त्याला हसलं की राग येते. बब्या ऐक ना, ते बघ. जायचंच आहे का तुला बाहेर? हां जायचंच आहे का? जायचंय का तुला बाहेर खेळायला Babdya? हां हा म्हणतोय जायचंय का? टाइम टेबल बघ ना जरा. बसलं बघ रुसून. तुला झोपायचं नाही का? झोपायचं नाही का तुला? होय रे? हां नाही म्हणतोय.
की बबन तू चमकायला लागलाय आज.
रुसलं. ए ए, तुझं काय रे?
ह्यांनी आज लय दणकून झोपा काढलेल्या दिसतात मला असं वाटतं, कारण की आज मला
कुठलं झोप?
मी आले होते.
काय होतंय?
तो कसं करते?
काय होतंय? हा?
काय होतंय?
झोप आली ना, मग झोप ना.
जा आपला, चल बास्केट.
ए ओके बाबडे.
तुझ्या जागेवर जातो. हे का असं करते असं?
चिडलं गेलं बुवा आतमध्ये. मग ते मगरी सारखं ते बघ आत जाऊन बसले. काय करायचं, रुसून बसले. चल ये बाहेर बाबड्या. मी झोप ना मग, मी उठणार नाही परत. येतो का बाबड्या? जाऊ दे. हे जा बाई, आण त्याला खालून. हे शंभू, हं अरे काय झालं? असं फिरव जरा हात, असं असं फिरव. नाटकं करते सारं त्या बाबड्याचं बघून.